अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीची साताऱ्यातून सुरुवात करून ही चळवळ पुढे राज्यभर पसरवण्याचे काम डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी केले. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी आयुष्य घडवणाऱ्या नरेंद्र दाभोळकरांच्या साताऱ्यात अंधश्रद्धेतून दैवी दहशत पसरवण्याचा प्रकार समोर आला आहे. नमस्कार, मी शिवानी गतपुरे, आपण पाहताय satara news. गेल्या चार दिवसापूर्वी गुरुपौर्णिमा साजरी झाली. याच गुरुपौर्णिमेच्या रात्री साताऱ्यात एका दुकानासमोर रांगोळी घालून त्यावर टाचण्या लावलेले लिंबे, काळी बाहुली आणि गुलाल टाकल्याचे दिसून आले. दैवी दहशत पसरवण्याचा हा प्रकार होता. दुसऱ्या दिवशी सकाळी दुकानाचा मालक दुकान उघडण्यासाठी आल्यानंतर हा सगळा प्रकार बघून त्याला धक्का बसला. सातारा शहरातील राधिका रस्त्यावर प्रतापसिंह शेती फार्मच्या समोर एक छोटे कपड्याचे दुकान आहे. रहदारीच्या या रस्त्यावर पौर्णिमेच्या दिवशी रात्री या छोट्या दुकानासमोर रांगोळी घालून त्यावर टाचण्या लावलेले लिंबे आणि काळी बाहुली ठेवून गुलाल टाकल्याचा प्रकार घडल्याचे दिसून आले. गुरुपौर्णिमेच्या रात्री कोणीतरी हे साहित्य ठेवून पूजा केल्याचे पाहिल्यानंतर दुकान मालकाने सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे उदय चव्हाण यांना माहिती दिली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे उदय चव्हाण, डॉक्टर दीपक माने, भालचंद्र गोताड या कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. संबंधित दुकान मालकाच्या मनामध्ये भीती बसलेली होती, पण कार्यकर्त्यांनी समजावून सांगत त्यांच्या मनातील भीती काढून टाकली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी हे सगळं साहित्य हाताने उचलून बाजूला टाकले. गुलाल रांगोळी झाडून टाकली, तसेच दैवी दहशतीही झुगारली. मात्र या सगळ्या घटनेदरम्यान दुकान मालक महिला झालेल्या प्रकाराची माहिती आणि तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेली होती, तेव्हा तक्रार नोंद करून घेण्यास टाळाटाळ करण्यात आली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी सांगूनही हा प्रकार आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडला नाही, तुम्ही दुसरीकडे जा, अशा प्रकारे उत्तर देण्यात आले. खरं तर जादूटोणा विरोधी कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनला स्वतंत्र कक्ष असणे गरजेचे आहे, असे मत यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
हा प्रकार बघितल्यानंतर संपूर्ण सातारकर किंवा एकूणच सगळ्या नागरिकांना असं आवाहन करावंसं वाटतंय की अशा प्रकारे कुठलाही जादूटोण्याचा किंवा एकूणच दहशत पसरवणारा जो लिंबू मिरचीचा प्रकार आहे तो जर आपल्याला कुठे दिसला तर सरळ सरळ आपण तो निश्चितपणे बाजूला टाकून द्यावा. आपल्याला जर भीती वाटत असेल तर अंधश्रद्धा समितीला कळवावं. आम्ही ते निश्चितपणे काढायला आणि तुम्हाला मदत करायला आणि तुमच्या मनातली भीती घालवायला सदैव तत्पर आहोत.
सातारा शहरात अंधश्रद्धा पसरवणाऱ्या प्रकारात वाढ होत आहे. कोणीतरी दैवी दहशत पसरवण्याचा असा प्रकार करून भीती घालण्याचा प्रयत्न केला आहे, पण अनिसच्या कार्यकर्त्यांनी हे सर्व काढून टाकून लोकांच्या मनातील भीतीही दूर केली आहे.
असे प्रकार अंधश्रद्धेतून होत असतात, अशी प्रतिक्रिया यावेळी अनिसचे कार्यकर्ते उदय चव्हाण यांनी दिली आहे. दरम्यान आपल्या आजूबाजूला अशा प्रकारच्या गोष्टी दिसल्यास लोकांनी न घाबरता अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे संपर्क साधावा, असे आवाहन अनिसचे पदाधिकारी डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी केले आहे. मात्र या सगळ्या घटनेनंतर साताऱ्यातून सुरुवात झालेल्या अंधश्रद्धा निर्मूलनाच्या चळवळीला साताऱ्यातच लोक जुमानत नसून असा प्रकार करणाऱ्यांवर कारवाई होणे गरजेचे आहे, अशी चर्चा आता साताऱ्यात सुरू झाली आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.